सोफा बघा किती छान आहे. दादा, ही सोफ्याची प्राइस काय आहे? डायनिंग टेबल कसं आहे हा? लाकूड कुठलं आहे हा? सागवान. एकदम भारी वाटते. अजून भरपूर काय काय आहे बघा, चांगले चांगले सोफे पण आहेत तिथे. तिकडे पिंक कलरचं पण बघ मस्त आहे. असा सोफा सेट आहे. अच्छा अच्छा, छान आहे ना.
लाईटवाला कबर्ड.
पण या या साईडून पण असा हे ओपन होते दोन्ही साईडची.
दोन्ही साईडची म्हणजे.
कुठला हा देवारा? वाह, किती भारी आहे बघा, एक नंबर. हा जरा छान आहे पण स्नेहा ना, लाकूड कुठलं आहे पण याचा?
छान. हो.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नवीन घरामधून आपला हा पहिला ब्लॉग आहे, पण अजून काही सेटअप नाही झाला घर, कारण एसी पण बाकी आहे.
हो, तर एसी इन्स्टॉल मध्ये पण खर्च असतोय ना?
हा असते ना, दोन अडीच हजार रुपये खर्च असतोय.
<laughs> हो.
तर बघूया आता, कारण जिथे आपण राहत होतो ना ते आता रूम खाली गेले ना, तर ते त्या दादाला ना, जो ओनर आहेत ना, त्यांना म्हणजे त्यांचा ना तो रूम बघून गेल्यात, तर त्यांना आज वाटे शिफ्ट करायचं आहे.
ऍक्च्युली घर एवढं चांगलं होतंच, पण ते फक्त काय होतं माहिती आहे का, तिथे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आपण फेस केलेला आहे, त्याच्यामुळे आपण ते घर सोडावं लागलं ना, नाहीतर रूम एक नंबर होती ती.
हा हा तर आपल्या या नवीन घरामध्ये ना अजून सेटअप काहीच नाही झाला, म्हणून तुम्हाला अजून होम टूर लवकर देणार नाही, कारण आज ना आम्ही टीव्ही युनिट आणायला जाणार आहोत.
हो.
तर मार्केटमध्येच जाणार आहोत उलवेमध्ये टीव्ही युनिट आणायला. आणखीन तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये आपण शिफ्टिंगचं सांगितलेलं आहे का आमचा सोफा खराब झाला आहे आणि टीव्ही युनिट, तर हे दोन चेंज करणार आहोत. तर सर्वात पहिले आपण टीव्ही युनिट, मग नंतर सोफा बघणार.
टीव्ही युनिट बघणार. हो.
मग हे सर्व आपला एकदा सेट झाला ना रूममध्ये सर्व होम टूर देणार.
तेव्हा आपण तुम्हाला होम टूर देऊया. हो.
आणि तुम्हाला ही होम टूर बघायला आवडेल की नाही हे आम्हाला कमेंट करून सांगा. तर सानूला आता स्कूलमध्ये सोडून आलो आहे मी, आणि स्नेहा इथे मला नाश्ता रेडी करते.
नाश्ता तुम्ही विचार केला एवढं लेट का, तर कसं आहे माहित आहे का, आम्ही एवढं दमलेलो ना की आम्ही खूप लेट झोपतोय आणि हातपाय भरपूर दुखतात.
हम्म
तर हे पण एकदम रिलॅक्स, आम्ही दोन आता कालपासूनच रिलॅक्स करतोय सर्व, की आपण करूया, काम पण चालू आहे, त्याच्यासोबत खाणं पिणं पण चालू आहे आता आपला.
हा हम्म बाकी रूम एक नंबर आहे, मस्त आहे.
हो.
तुम्हाला होम टूर देऊ ना ते बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला.
हो.
तर चला आता पटापट नाश्ता करून घेऊया आणि बाकी एसी काढायला जायचं आहे ना. आणि स्नेहाने माझ्यासाठी नाश्ता आणलेला आहे, तू केलाच नाही?
मी केला, आता मी कपडे वॉश करते.
मस्तपैकी साजूक तूप लावून चपाती छान आहे. स्नेहाच्या हातची चपाती ना म्हणजे एकदम पोलीसारखी, खरंच खूप छान. माझा एक मित्र होता माहिती ना कंपनीमध्ये,
हा, त्याला पहिले भरपूर आवडायचे ना, कोण होतं ते?
शरद शरद चौधरी म्हणून, त्याला भरपूर म्हणजे चपात्या आवडायच्या स्नेहाच्या हातच्या. या सर्वांनी नाश्ता आणि चाय प्यायला.
आणि मला ती बिर्याणी पण आवडायची ना.
हा हा, चाय की पहिली चुस्की नए नए घर में से.
हा, खूप जणांच्या अशा पण कमेंट्स आहेत का तुम्ही नवीन रूममध्ये शिफ्ट झालेत तर त्याचा रेंट काय आहे. खूप जणांचं क्वेश्चन असं पण आहेत. अं, आपण जेव्हा रेंटनी रूम शोधतो बघा तेव्हा हेवी डिपॉझिट म्हणून असतो ना स्नेहा, एका दादाने आपल्याला कमेंट केली होती, तर ते घ्यायला पाहिजे की नाही, मग तुम्ही का नाही घेतलात हेवी डिपॉझिट. हेवी डिपॉझिटवरती कसं असतं माहिती आहे का, म्हणजे त्याच्यामध्ये एक बेनिफिटसुद्धा आहे, पण आम्ही तसं का नाही केलं ना, हे तुम्हाला ना एक प्रॉपर व्हिडिओ बनवून देणार. कारण खूप जण असे करतात आणि फसतात. तिथे काय आहे रिस्क ते पण तुम्हाला आम्ही ना हे आपलं आता पूर्ण शिफ्ट होते मग नंतर लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगू. तर आता आपण ज्या जुन्या बिल्डिंगमध्ये राहत होतो तिथे आलो आहोत. ए सी आपल्याला काढायची आहे कारण तिथे दुसरे दादा शिफ्ट होणार आहेत. हे बघा हे ए सीवाले आहेत. तर चला आता ए सी काढूया पटापट. ए सी आहे, टी व्ही आहे, टी व्ही युनिट आहे. टी व्ही युनिट या दादाला देणार आपण वॉचमॅनला, तो बोला मी घेऊन जाईन. तर हा रूम आहे, आपण खाली गेला आहे बघा. दोन फॅन पण आहेत, रिंग लाईट मस्तपैकी क्लीन करून ठेवलेला आहे रूम. तर चला आता पटापट आपलं काम करायचं करण्यासाठी आलो तो करूया, ए सी खोलूया. तर ए सी आपल्याला शिफ्टिंग करायची होती आपल्या नवीन घरामध्ये आणि शिफ्टिंग केले सर्व जेवढा म्हणजे ना आता म्हणजे सामान राहिलेलं ना बाकी, टी व्ही वगैरे, युनिट वगैरे, सॉरी युनिट आपण वॉचमॅनला दिलेलं आहे. तर बाकी जी काही वस्तू राहिलेल्या ना ते सर्व मी आता आपल्या नवीन रूममध्ये ट्रान्सफर केले आहेत. आणि भूक जोरात लागली होती आणि आता कसं दोन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले ना, तीन दिवस झाले आम्ही घरामध्ये काहीच बनवत नाही. का कारण अजून बोलतात ना पूजा वगैरे नाही केली, हलका फुलका एकदम बनवतो डाल भात.
बनवतो पण एकदम हलका फुलका बनवतो.
तर विचार केला का आज चला बाहेर खाऊया कुठेतरी. माझ्यासाठी मागवलं आहे मेदूवडा आणि स्नेहाने मागवलं आहे मैसूर मसाला डोसा.
मैसूर मसाला डोसा एकदम टेस्टी लागते, फेमस आहे ना.
भरपूर टेस्टी असते ना. काय नाव?
उडुपी, उडुपी
उरुप्पी, उडुपी, उडुपी. काय स्पॉन्सर वगैरे काही नाही हा, नाहीतर तुम्हाला वाटतं स्पॉन्सर.
ब्रँड.
कसं आहे माहिती आहे का, इथं जेव्हा पण म्हणजे आम्हाला काही साऊथ डिशेस खायचे असतील ना, म्हणजे त्यांच्या जे काही फेमस असतील त्या, जसं म- आता आम्ही दोन डिश घेतलेल्या आहेत, तर आम्हाला हा सगळंच स्पेशल आहे.
ॲक्च्युली सगळंच स्पेशल आहे इथलं.
आणि म्हणजे बोलतात ना ते authentic taste, ऑथेंटिक टेस्ट भेटते.
South Indian authentic taste आहे. हो.
तर आम्हाला जेव्हा पण साऊथ इंडियन असं म्हणजे काही खायचं असेल ना साऊथ, तर आम्ही इथे येतो आणि मन सोक्त होऊन खातो. याच्यात बीटरूट पण आहे ना, माचकाट येते.
वा, तुम्हाला चमच्याशी खाता येते?
हां मग.
मला नाही येत मग.
आणि एवढं टेस्टी असते ना, मी चम्मचने खातोय. हम्म.
अप्रतिम. याला ना मला डीप करून खायचं आहे. तर आता ना आमचा थोडा क्रोमामध्ये काम होता, तर तो काम झाला आहे आणि सानूला ना ट्युशनमध्ये सोडलेले आहे आम्ही. आणि आता संध्याकाळचे किती वाजलेत?
साडेसहा.
साडेसहा वाजलेले आहेत. आणि आता आपण चाललो होतो युनिट बघायला, टी व्ही युनिट ना, कारण खराब झाला होता आपला जुनावाला.
हो. खूप आता ते पण आठ वर्ष यूज केला आपण.
हां, आठ वर्ष यूज केला.
चार हजार रुपये मध्ये बस आहे.
तर चला, हां चार चार हजार दोनशे रुपयाला घेतला, बरोबर.
चार चार हजार दोनशे रुपयाला घेतला, आठ वर्ष पूर्ण यूज केला, आता खराब झालेला.
हां
आपण चांगली क्वालिटी का नाही घेत माहिती आहे का? जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल तेव्हा आपण घेणार, पण सध्या आपल्याला आता पाहिजेच.
हां
सवय पण झालेली आहे आणि मग सामान पण आपलं राहते आणि चांगलं वाटतंय थोडं.
आणि उलव्यामध्ये पण दोन तीन दुकानं आहेत, तर तिथं बघूया आपण, चांगला मिळत असेल तर आपण घेऊया, नाहीतर ऑनलाईनच मागवू ना.
ऑनलाईन ऑर्डर कर.
कोण आहे की नाही पण आतमध्ये तिथे दिसेल ना असला तर. पकड. T V unit, T V unit दिसत तर नाही ना. हा वाला आहे वाटतं ना, हा बघा.
असंच ऑनलाईन मध्ये बघितलेलं ना.
हम्म. एवढा मोठा दुकान आणि दुकानामध्ये कोणच नाही. आणि बाहेर जो दादा बसलाय तो मला वाटलं तोच ओनर आहे का, पण नंतर त्याने सांगितलं बोलतो मी नाही म्हणून.
मी नाही.
पण इथे बघा किती भारी भारी आहेत ना, हे बघा फर्निचर एकदम एक नंबर आहेत बघा, किती मस्त आहेत.
फर्निचर छान आहे.
हा वाला बघा किती भारी वाटते सोफा, छान आहेत ना. चल पण काय करणार, कोण नाही प्राईज विचारण्यासाठी. टी व्ही युनिट आहे का
tv unit सर ये है।
कुठला? हा वाला का?
और एक ये।
हे काय मार्बलचा हे दिलंय, स्टाईल दिलाय, हाय तर लागेल.
हाँ, मार्बल टाइप है।
अच्छा, मार्बलचा नाही ना,
नहीं, मार्बल फिनिशिंग मार्बल है।
फिनिशिंग मार्बल काय. अच्छा, दुसरा कुठला आहे? अच्छा, हा वाला आहे. हा जो तुम्ही बघताय ना साडेसहा हजार रुपये बोलतोय, बघूया काय कमी करतोय का. जरा लुक जरा चांगला वाटतोय याचा.
छान वाटतं कलर.
आतमध्ये मंदिर वगैरे बघा किती मस्त आहे. सोफा बघा किती छान आहे.
ए बापा,
दादा ही सोफ्याची प्राइस काय आहे?
ये सोफा का प्राइस बत्तीस हजार।
बत्तीस हजार रुपये. खाली सिंगल आहे, कम बेड.
सोफा कम बेड
अच्छा, म्हणजे okay okay. Storage. Dining table कसं आहे हा? सव्वीस हजाराचा. लाकूड कुठला आहे हा? सागवान. एकदम भारी वाटते. अजून भरपूर काय काय आहे बघा, चांगले चांगले सोफे पण आहेत तिथे. हा कितीला आहे दादा?
थर्टी फाइव थ्री, हाँ, थ्री प्लस वन
पस्तीस हजार. पस्तीस हजार रुपयाचा आहे बघा, छान आहे. तिकडे पिंक कलरचा पण बघ मस्त आहे,
फोर्टी
चाळीस हजार रुपयाचा. हे ऑफिसमध्ये असतो ना असा सोफा सेट आहे.
सोफा सेट है वो।
अच्छा अच्छा. देवघर पण आहे. तो हा वाला देवघर कितीचा आहे मंदिर?
वो डार्क ब्राउन वाला सर ग्यारह हजार का है और ये मार्बल फिनिश वाला बारह हजार है।
हा ओके
दोनों का सेम साइज है, सेम कुछ है, सब कुछ है, पर कलर का हुआ है इसलिए हजार रुपये उसका ज़्यादा है।
ओके.
मार्बल तो चलता है ना।
अच्छा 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 अच्छा. कबड बघ स्नेहा किती भारी आहेत बघ, हे छान आहे, मस्त आहे. हा काय याची काय प्राइस आहे?
Twenty six.
Forty six twenty six सव्वीस हजार रुपयाचा आहे.
Twenty
चार डोरचा आहे. छान आहे, मस्त आहे. हा पण चार डोरचा आहे.
आणि कसं एकदम क्वालिटी वाले वाटतात ना, खूप फर्निचर वगैरे,
क्वालिटी वाले आहेत ना, क्वालिटी अच्छी है, लेकिन बहुत अच्छी क्वालिटी है. मतलब इंसान अंदर आएगा ना तो उसको लगेगा यार कुछ तो देख रहा हूँ करके.
व्हेरायटी पण आहे.
ये फोर्टी फाइव का, ये सोफा कम बेड है।
सोफा कम बेड, अच्छा अच्छा, थ्री फोल्ड
हाँ, थ्री थ्री फोल्ड का है, तीन खुलता है।
अच्छा.
पंचेचाळीस हजार रुपयाचा. हा बघ स्नेहा किती मस्त वेगळी आहे.
हो.
ट्वेंटी फाइव का है।
वाव,
पंचवीस हजार रुपयाचा आहे.
छान.
छान आहे ना?
लाईट वाला कबर्ड. हो.
हा.
और ये जो आपके बाजू में है तीन बाई सात का, ये चौदह हजार।
हा चौदा हजार रुपयाचा. हा बघा, हा चौदा हजार रुपयाचा.
और ये दीवारा साढ़े सात हजार का है।
अच्छा.
ये बहुत
आणि बघा इकडूनशी या या साईडून पण असा हे ओपन होते दोन्ही साईडची.
दोन्ही साईडची म्हणजे.
ये बहुत बिकता है ये वाला
कुठला हा देवारा? हा दादा बोलते भरपूर देवारे म्हणजे असे विक विकत घेतात.
साढ़े सात।
साडेसात हजार रुपयाचा आहे. हा
मस्त आहे बघा, हाईट बीट एकदम सुंदर. हा, आता ही ट्रेंडिंग आहे एकदम.
किती सुंदर. हा
म्हणजे इथे देव वगैरे ना असं स्टेप बाय स्टेप ठेवतात बघा.
ये कंफर्टेबल है ना, ज़्यादा बड़ा नहीं छोटा नहीं।
अच्छा अच्छा.
हा
हम्म. हा काय आहे?
कंक्रीट किचन में जैसे गिलास वगैरह
हा, क्रोकरी
अच्छा अच्छा, ग्लास, हा म्हणजे क्लासिक लुक.
बर्तन वगैरह रख।
क्लासिंग. हा, काचे वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा, छान आहे, मस्त आहे. एवढ्या भारी भारी वस्तू आहेत ना म्हणजे घरातल्या, किती भारी आहेत बघा ना.
हो.
हा काय आहे दादा हा वाला?
ये वाटर प्रूफ प्लाई में बना है सर।
हा
ये सिक्सटी फाइव का है, छः बाई साढ़े आठ प्लाई का है,
पासष्ट हजार रुपयाचा आहे.
मोठा साईज वगैरे.
ओपन करून दाखवा ना दादा. वाह, किती भारी आहे बघा, एक नंबर, छान मस्त.
हम्म.
दोनों साईडचे. हा मस्त सुंदर.
छान.
हा वाला पण एक नंबर. याची प्राइस काय आहे?
Twenty five
twenty five, पंचवीस हजार. आणि छान आहे पण स्नेहा ना.
हो
लाकूड कुठलं आहे पण याचा?
वुड बेस का है, पाँच साल वारंटी।
वूड बेस.
यही चीज़ सेम प्लाई में लोगे ये मटेरियल में तो आपको फोर्टी में पड़ेगा।
ओके. अच्छा,
वुड बेस का थोड़ा सस्ता रहता है। ये ये तेरह सौ स्क्वायर फीट में बनता है और ये साढ़े छः सौ रुपये स्क्वायर फीट में।
सस्ता रहते. ओके, छान आहे, मस्त आहे. पण हा वाला पण सोफा बघा किती छान आहे मित्रांनो.
लाइट टाइप वाले में कम रहता है,
दादा हा याची काय प्राइस आहे या सोफ्याची?
ये अट्ठाईस हजार। ये मशीन का कारीगरी रहता
अठ्ठावीस हजार रुपयाचा आहे. साडेचार. हा tv unit घेतलेला आहे आपण.
हो, कारण कसं ना, याचं डिझाईन पण छान आहे आणि प्लस जास्त मोठा पण नाही, स्पेस पण कमी लागेल ना.
हा हम्म हम्म.
आपला ऑलरेडी होता तो.
आणि सुंदर वाटेल ना वरती आपल्या इथे मस्तपैकी होम थिएटर पण राहील आणि वरती टी व्ही आणि नंतर समोर महाकाल बाबा ना.
हो, आणि स्टोरेज पण आहे.
हा स्टोरेज पण आहे. हा हो बरोबर.
छोटे छोटे गोष्टी राहतील ना आपली. ओके आहे ना.
हाँ चांगलं आहे, मस्त है. करता हूँ लेकिन उधर लाने के बाद इधर उधर लग गए, मैं डायरेक्ट रिटर्न कर दूंगा, ऐसा ही बोल रहा हूँ, इसलिए संभाल के लेके आओ.
तो ग्रीनवाला कितीला आहे?
वो बेड है, बेड है
हां नाही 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 सोफा ग्रीन
वो तीस हजार का है, दोनों लेंगे तो पचास.
तीस हजार. ओके. तर आता आपण टी व्ही युनिट घेतलाय आणि जाता जाता घरामध्ये फ्रुट्स नाही दोन तीन दिवस झाले.
आणि मँगोला ऍपल खूप जास्त आवडतं, तर आपण ऍपल घेऊया.
हे रस्त्यावरती दिसले तर कलिंगड पण घ्यायचं ना. तो काय तिकडे गाडी लावली ना. एकशे साठ रुपये किलो. घे मग. हा कुठला रामफल आहे? सीताफल जसं लागतंय.
हा बघा, ट्राय करूया.
आता रेडी है खाने के लिए?
रेडी द्या, हम लोग को पसंद आएगा तो फिर नेक्स्ट टाइम ले लेते हैं.
कल बनेगा, कल बन जाएगा,
कल बन जाएगा, रेडी हो जाएगा. इसका मिठास मीठा रहेगा.
मीठा रहेगा, सीताफल से ज्यादा मीठा और
सीताफल से ज़्यादा मीठा रामफल. तुम्ही कधी खाले असणार ना तर नक्की कमेंट करून सांगा. पण आपण ट्रायला घेऊन जाऊया. दोन द्या, दोन चांगले. कल तक रेडी हो जाएगा ऐसा दो दे दे.
आपका हो गया अस्सी और एक सौ साठ,
एकशे साठ रुपये पे कर. दोनशे चाळीस. कलिंगड. अरे ये तो पहचान वाला है. हाँ ठीक हो. हाँ मस्त एकदम बढ़िया वाला निकालो. हाँ लाल वाला थोड़ा सा काट के भी दिखा. मीठा है ना? मस्त चेक करून घेऊया, कारण आता गरमी जरा वाढत चालली ना स्नेहा.
हो, वाढत का वाढलेली आहे.
हा
दुपारी खूप गरम करते.
हम्म
हा
हम्म ओके. किती आहे प्राइस याची? सत्तर. सत्तर रुपयाला. ओके. बाकी ओळखीचं आहे म्हणून दहा रुपये कमी केले. आणि सानूला घेतली.
सानू एक्साइटेड आहे. हा बघ, छोटी
कसली बुक पाहिजे तुला?
ती माझ्या स्कूलमध्ये हरवली म्हणून माझा
डायरी.
अच्छा,
आज इरेजर पण हरवला.
स्कूलमध्ये नाही घेऊन जायचे मग ते क्यूट क्यूट थिंग्स.
तर आता सानूला ट्युशन क्लासमधून घेतले आणि आता आपण चाललो एक्झिबिशनमध्ये. आत्ताच मध्ये आपण गेलो होतो तेव्हा काय तुम्हाला फर्निचर अँटिक सर्व दाखवला होता ना.
एक दोन दिवस अगोदर आलेलो आपण. तर आम्ही जाताना बघितलं की इथे फूड स्टॉल पण लागलेले, तर आपण विचार काही ट्राय करूया नवीन नवीन ना.
हा सानू काय आता कुठे आहे?
टेन रुपीजला थिंग्स.
टेन रुपीजला काही पण घ्या, दहा रुपयाला. मस्त ना, दहा रुपयाला काही पण घ्या. दस दस रुपये में.
ते हे वाला भारी आहे ना, क्यूट आहे बॅग.
चांगलं आहे. काय हे बघा, सानूने एवढ्या सारे वस्तू घेतल्या दहा दहा रुपयाला. कोणती हे घे दादा. काय महादेवांचं हे आहे ना?
हा, हे माहिती आहे, लाईव्ह मध्ये दाखवलं असतं.
अच्छा, आपण त्या दिवशी लाईव्ह बघितलेलं आहे ईशा फाउंडेशन, बरोबर.
ईशा फाउंडेशन.
हे घे दादा. किती आला मसाला? आणि हा आला गरम गरम डीप फ्राय करणार याला मस्त.
Ready? Potato twister. अरे कागद तरी काढ. आ, छान आहे, नाकावरती लागलंय तर. हम्म.
डायरेक्टली डालना, कैप लगाना एंड इजी ब्लो करना होता है।
अच्छा,
कोई भी पिक्चर ऐसा डिफरेंट डिफरेंट कलर में करेंगे ऐसा आएगा। कम
सानूला हा आवडलाय का? कितीला आहे? दीडशे रुपयाला.
हाँ,
त्याच्यामध्ये काय काय येणार? दीडशे रुपयामध्ये हे पॅकेटमध्ये काय काय येणार?
ऐसा stencil, old stencil, three pens, picture और टूल सेट आएगा।
हां, okay Okay okay
आपका ये पेन कभी वेस्ट नहीं होगा, ओनली स्केच पेन खत्म होता रहे दूसरा चेंज करते रहिए, बिग एंड स्मॉल दोनों यूज करेंगे।
ओके. हे बघा, हे पूजासाठी आम्ही लाकडाचं घेतलेलं आहे. याच्यामध्ये धूप टाकायचा.
छोटूसा धूप, कारण आपण अगरबत्ती कसं लवकर जाळत नाही ना, मी धूपच मोस्टली यूज करते, खूप छान आहे.
हा, दोनशे रुपयाला बोललाय दादा, पण दीडशे रुपयाला देईल. लाकडाच्या वस्तू बघ किती भारी भारी आहे तिथे, सर्व छान छान आहेत.
हो ना.
आपण लास्टवाले व्हिडिओमध्ये पण दाखवले. तर मित्रांनो फायनली आता आम्ही गेलो होतो, म्हणजे एक्झिबिशन लागलं होतं तिथं. आम्हाला वाटलं काहीतरी खायला भेटेल.
हो, आम्ही त्या दिवशी बघितलेलंच आता चाट वगैरे असं ना, अलग अलग लोक पहिले बसायचे गेले वर्षी, तर मला वाटलं या वर्षी पण आहे.
हा
मी लास्ट टाइम बघितला पण परवा, पण काय माहित काय झालं ते
हा
मला
दुसरं.
तर आता आम्ही घरी जाणार.
वाटतं ते सिडकोवालीनी काढलं असेल त्याचं.
हा, नाही नाही
असं पण झालं असेल नाही ना.
अरे सिडकोवाला असतं तर सगळंच उडवलं असतं.
तर
हा,
हो, मग ते असं देत नाही लावून कोणाला पण. तर आता आम्ही काय करतो माहिती आहे का, आता आम्ही घरी जातोय. घरी जाता जाता बघा गरम करत होता म्हणून थंड घेतला पियाला.
मोहितो घेतला.
मोहितो, हा मोजिटो बोलतात पण ना, नाव आहे मोहितो.
आपल्या इथे मोजिटो म्हणतात, मोहितो नाव आहे, मोहितो.
हा, तर आता घरी चाललो आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.